3/2/2024 रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की उमदी गावाच्या हद्दीतील जाडरबोबलाद गावच्या हद्दीतील आदर्श हॉटेलजवळ इसम नामे सुनील राजू वडार, राहणार जाडरबोबलाद, हा एक पांढऱ्या रंगाची पिशवी त्यामध्ये तयार गांजामाल विक्री करण्यासाठी घेऊन बसला आहे. आता गेल्यास मिळून येईल अशी गुप्त बातमीदारामार्फत खात्रीशीर बातमी मिळाल्याने सदरची बातमी उपविभागीय पोलीस अधिकारी जत विभाग जत व यांना फोनवरून कळवून त्यांनी रेडकामी परवानगी दिल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, पोलीस उपनिरीक्षक लक्ष्मण खरात व वरील नमूद स्टाफ असे रेडकामी रवाना होऊन जाडरबोबलाद हद्दीतील आदर्श हॉटेलजवळ जाऊन 500 मीटर अंतरावर लपून चालत जाऊन पाहिले असता बातमीतील नमूद ठिकाणी एक इसम उभा असलेला दिसला. त्यावेळी त्याच्याजवळ जाऊन पंचांसमक्ष त्याचे नावगाव विचारले असता त्याने त्याचे नाव सुनील राजू वडर, राहणार जाडरबोबलाद. त्याच्याजवळ जाऊन पंचांसमक्ष त्याचे नावगाव विचारले असता त्याचे नाव सुनील राजू वडर, राहणार जाडरबोबलाद, तालुका जत, जिल्हा सांगली असे सांगितले. तसेच त्या सदर ताब्यातील पिशवीमध्ये काय काय आहे असे विचारले असता तो उडवाउडवीची उत्तरे देऊ लागला. सदर इसमाची पंचांसमक्ष झडती घेतली असता त्याच्या कब्जात असलेल्या पांढऱ्या रंगाच्या पिशवीमध्ये वाळलेला व हिरवा असा मिक्स गांजा माल मिळून आला. सदर मालाचा सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी चुरगळून वास घेतला असता त्या पानांचा गांजाचा उग्र वास आला. सदर माल हा तयार गांजा माल असल्याची खात्री झाल्याने सदर मालाचे वजन काट्यावर एकत्र वजन केले असता सदर मालाचे वजन अंदाजे 1 किलो 810 ग्रॅम इतके मिळून आले. सदर गांजाचे बाजारभावाप्रमाणे मूल्य अंदाजे 27,150 रुपये एवढे असल्याचे आरोपीने सांगितले आहे. यातील आरोपीवर उमदी पोलीस ठाणे येथे गुंगीकारक औषधी द्रव्य आणि मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम 1985 प्रमाणे गुन्हा दाखल केला असून सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक लक्ष्मण खरात, उमदी पोलीस ठाणे हे करत आहेत. आरोपीस अटक करून माननीय न्यायालयासमक्ष हजर केले असता माननीय न्यायालय यांनी आरोपीची 3 दिवस पोलीस कोठडी मंजूर केली आहे. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे सर व माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती रितू खोकर यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी जत मार्गदर्शनाखाली यापुढेही उमदी पोलीस ठाणे हद्दीत होणाऱ्या अवैध कामांवर कायदेशीर कठोर कारवाई करण्यात येणार आहे.